नमस्कार, आपला आवाजमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहतोय जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. आज आम्ही उभा आहे केंदूर पाबळ जिल्हा परिषद गटात गटातून ज्या जे उमेदवार या भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती जे निवडणूक लढवत आहेत, खरं तर ते माझ्यासोबत आहेत, विकास भाऊ नाना गायकवाड आहेत. खरं तर जिल्हा परिषदेच्या उमेदवारासाठी ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भाऊ, काय सांगाल? खरं तर तसं जर बघायला गेलं तर तुमच्यावरती खूप मोठी जबाबदारी टाकली. आज तुम्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून सध्या आता पुढे जात आहे, काय सांगाल?
ह्या भागातील अनेक असे कार्यकर्ते होते, त्यांच्यावरती अन्याय झाला. गेली आठ वर्ष या भागामध्ये आम्ही सामुदायिक सोहळ्याच्या माध्यमातून समाजसेवा या ठिकाणी लोकांची करतोय. सामाजिक कामामध्ये आम्ही सगळेजण आगर अग्रेसर आहे. आज माझा सहकारी देखील दीपक दादाच्या माध्यमातून देखील या भागामध्ये पाणी आणण्याचं काम आणि शेतकऱ्यांच्या डोळ्याचं अश्रू पुसण्याचं काम गेली अनेक वर्ष दीपकदादा देखील करतोय. मी या भागामध्ये करोना काळापासून अनेक कामं केली आणि मग राजकीय पक्षांकडून मी तरी आठ वर्ष कोणता पक्ष नव्हता कोणता, परंतु तरी देखील या लोकांची सेवा करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. दीपक दादांनी काही कालखंडामध्ये ग्रामपंचायतमध्ये चांगली कामं यावी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वळसे पाटलांच्या माध्यमातून या ठिकाणी चांगल्या प्रकारची कामं करण्यासाठी आम्ही त्या पक्षामध्ये दीपकदादांनी काम केलं. परंतु ज्या वेळेस एक चांगल्या प्रकारची कामं करतात तेव्हा समाजातून आमच्यासारख्या तरुणांना आवाज येतो की आपण पुढचं पाऊल आता टाकलं पाहिजे, पुढची लढाई आपण लढली पाहिजे. आणि मग ही लढाई लढण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्हाला या भागातील मायबाप जनतेने ताकद दिली आणि ती ताकद आम्हाला आज थांबून देत नव्हती. त्यामुळं आम्ही ही लढाई लढण्यासाठी आज दोघे देखील सज्ज झालेलो आहे. मला या ठिकाणी या भागातील मायबाप जनतेला विनंती करायची आहे, ही दोन्ही गरिबाची लेकरं आज तुमच्या विचारांसाठी, तुमच्यावरती झालेल्या अन्यायासाठी वाचा फोडण्यासाठी या भागातून आम्ही हे मोठं युद्ध लढण्यासाठी आज खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ज्यांनी या स्वराज्याला जे चांगले विचार दिले ते चांगले विचार टिकून ठेवण्यासाठी आज खऱ्या अर्थानं आम्ही हा विडा उचलण्यासाठी दोघं देखील या ठिकाणी सज्ज झालेलो.
खरं तर तसं बघायला गेलं तर दीपक भाऊ खैरे आणि विकास भाऊ गायकवाड हे दोन्ही राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. खरं तर म्हणजे राष्ट्रवादीचं आतापर्यंत त्यांनी काम केलंय, परंतु राष्ट्रवादीतून त्यांना उमेदवारी डावलली गेली. त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला आणि खरं तर आता हे दोन्ही उमेदवार म्हणून सध्या आता पुढे जात आहेत. काय खरं खरं तर काय सांगाल तुम्ही? दोन्ही राष्ट्रवादी अनेक वर्ष तुम्ही कामकाज पाहिले, कुठलाही पक्षाचा झेंडा जरी नसला तरी तरी सुद्धा तुम्ही या प्रभागामध्ये राष्ट्रवादीचं काम चांगल्या पद्धतीने केलं होतं. तुम्हाला डावलण्यात आलं, सध्या आता भारतीय जनता पार्टीतून उमेदवारी तुम्हाला मिळाली, काय सांगाल?
मी राष्ट्रवादीचं काम केलं नाही. मी आजपर्यंत कोणत्या पक्षाची गळ्यामध्ये पट्टी घातली नाही. मी समाजसेवेच्या माध्यमातून या ठिकाणी गावगाड्यातल्या गोरगरीब जनतेची कामं केली आणि त्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं. दीपकदादांनी राष्ट्रवादीचं नक्कीच काम केलं, परंतु पक्षाने अनेक वेळा त्यांना आश्वासन दिली की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये संधी दिली जाईल, परंतु ज्या वेळेस संधी द्यायची वेळ आली त्या दिवशी खऱ्या अर्थानं या सगळ्या या भागातील नेते मंडळींनी त्यांना पाठ दाखवण्याचं काम केलं. परंतु भारतीय जनता पार्टीनं आमच्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी मायेची सावली दिली आणि आम्हाला त्या ठिकाणी आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला एवढ्या मोठ्या पार्टीनं, ज्या पार्टीचा खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचा आपण पाहतो की देशाचे पंतप्रधान ह्या भारतीय जनता पार्टीचे, ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आहे, त्यांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत अनेक योजनांच्या माध्यमातून लाभ दिला गेला आहे. आणि ह्या भागात आता आपण पाहिलं की पुणे mahanagarpalika असेल, पिंपरी-चिंचवड mahanagarpalika असेल, या माध्यमातून आज सत्तेमध्ये हा पक्ष आलेला आहे. आणि ह्या भागातील सामान्य जनतेचं आम्हाला सामाजिक काम वाढवायचं आहे आणि हे सामाजिक काम वाढवण्यासाठी सत्तेत असणाऱ्या पक्षाबरोबर गेलं तर खऱ्या अर्थानं आजपर्यंत आम्ही खिशात हात घालून काम केलेलं आहे, परंतु प्रत्येक वेळेस समाजसेवा करत असताना खिशात हात घालून काम करणं आता अवघड होत चाललेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर आम्हाला या ठिकाणी जायची संधी मिळाली, संधी तर नक्की मिळणार आहे. वातावरण खूप चांगलं आहे, अनेक मंडळी सोबत आहे आमच्या, अनेक आम्हाला म्हणजे आमच्या गटामध्ये आम्ही काम करतो, परंतु गटाच्या बाहेरून देखील पुणे जिल्ह्यातून, शिरूर तालुक्यातून सगळ्या लोकांचे प्रेम भरभरून मिळतंय. त्याच्यातून आमचा विजय नक्कीच आम्हाला त्या ठिकाणी दिसतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये संघर्षाची लढाई असली तरी आम्हाला आज ती ह्या मायबाप जनतेच्या जीवावरती सोपी वाटायला लागलेली.
खरं तर तुमच्या प्रभागातली रस्त्याची सुद्धा दयनीय अवस्था आहे, या भागाकडे लक्ष कोणाचंच नाही का मग?
लक्ष नव्हतं म्हणून तरी दीपकदादांनी एवढ्या मा मागल्या काळामध्ये पाबळ असेल, खैरेवाडी असेल, खैरेनगर असेल, या भागात अनेक ठिकाणी कामं केली आणि त्या कामातूनच आज भारतीय जनता पार्टीने असं आमच्यासारखे रत्न शोधले ज्यांच्या आत्तापर्यंत केलेल्या कामावरतीच या पक्षाने आमच्यावरती एवढी मोठी जबाबदारी त्या ठिकाणी दिलेली आहे.
सामाजिक कार्याच्या माध्यमातून तुमची सुद्धा ओळख आहे, अनेक सामाजिक कार्य तुम्ही या प्रभागात केलेत. खरं तर नागरिकांच्या हाकेला तुम्ही धावून गेलात. नागरिकांना का आता कोणते मुद्दे घेऊन तुम्ही आता निवडणुकीच्या सामोरे जाताय? मग
नागरिकांना या भागामध्ये आता आम्ही पाहतोय की तरुणांना त्या ठिकाणी आपली M I D C Rajangaon असेल, खेडची एम I D C असेल, या एम I D सीमध्ये आपल्या स्थानिक मुलांना त्या ठिकाणी परमनंट नोकरी मिळाली पाहिजे. त्यावेळेस खऱ्या अर्थानं तरुणांचा चेहरा मेहरा बदलायचं काम होईल. आत्तापर्यंत या ठिकाणी फक्त राजकीय लोकांनी पोळ्या भाजण्याचं काम केलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी काम करत असताना एक चांगला विचार आपण पुढे घेऊन जात असताना काही लोक समाजात आज देखील चांगली कामं करतायत आणि राजकीय लोक आज देखील राजकारणामध्ये चांगली लोक आहेत, चांगले कार्यकर्ते आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी शेतीवरती असेल, शेतीच्या प्रश्नावरती असेल, शेतीच्या पाण्यावरती असेल, आमचा चा चौदा गावाचा पाणी प्रश्न गेली अनेक वर्ष आज मागे राहिलेला आहे, तो सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी हे मोठं पाऊल उचललेलं आहे. त्या माध्यमातून आम्ही समाजसेवा करतोय. आम्ही काय करणार हे लोकांना सांगायची आज गरज देखील नाही आहे. आम्ही भरपूर कामं या मागे केलेली आहे आणि इथून पुढच्या काळात भरपूर कामं करण्यासाठी आम्ही ठिकाणी त्या ठिकाणी गेलेलो आहे. काही उमेदवारांना त्या ठिकाणी झेडपी अध्यक्ष होण्यासाठी चाललेले आहे, काही प-, सभापती होण्यासाठी चाललेले आहे, पण आम्ही दोन्ही अशी आहे की आम्ही स-, आमचं सामाजिक काम वाढवण्यासाठी त्या ठिकाणी चाललेलो.
खरं तर म्हणजे या अ, म, पाबळ केंदूर गटामधून भाजप अ, कमळ फुलेल?
शंभर टक्के ह्या भागातूनच कमळ फुलणार आणि ह्या भागातूनच नाही तर या संपूर्ण शिरूर तालुक्यामधून आज कमळ फुलणार अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि ह्या माध्यमातून जर ह्या शिरूर तालुक्याने भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवला आणि या भागातील सर्वच उमेदवारांना निवडून दिलं तर येणाऱ्या काळामध्ये शिरूर तालुक्याच्या कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच. खरं तर तसं बघायला गेलं तर दीपक भाऊ खैरे माझ्यासोबत आहेत. खरं तर हे राष्ट्रवादीमध्ये होते, राष्ट्रवादीतून त्यांना सुद्धा उमेदवारी डावलली आणि भारतीय जनता पार्टीत आलेत. काय सांगाल?
मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून काम करताना निस्वार्थपणे कसल्या प्रकारची अपेक्षा न करता आम्ही पाच वर्ष चांगल्या प्रकारचं काम केलं, पक्षाची चांगल्या प्रकारची बांधणी केली. आमचं वैयक्तिक खिशातून चांगल्या भागासाठी चांगले रस्त्याची सुविधा असेल, कृषी सिंचन प्रकल्पाचा माध्यम असेल, हिवरे हमारे नवीन कृषी सिंचन प्रकल्प आम्ही त्या ठिकाणी सुरू केला आहे. आमचा पहिला प्रकल्प यशस्वीरित्या सुरू झाला आणि पाचशे एकर क्षेत्र बागायत करण्याचं ध्येय आम्ही यशस्वीरित्या गाठलं. त्यानंतर दुसरा पाचशे एकरचा प्रकल्प आता आम्ही सुरू केला आहे, तो जवळजवळ नव्वद टक्क्यापर्यंत आता त्याचं काम झालेलं आहे. परंतु हे सर्व काम करत असताना ज्यावेळेस निवडणुका येतात त्यावेळेस आपल्याला वाटतं की चांगल्या प्रकारचं प्लॅटफॉर्म आपल्याला मिळावं म्हणून एक पक्षाकडे मागणी केली होती. पक्षाला माझ्यासारखा उमेदवार पात्र वाटला नाही, हीच या ठिकाणी खंत व्यक्त होत आहे की सर्व प्रकारची कामं करून आणि एक क्लीन कॅरेक्टर असून सुद्धा आणि सामाजिक कार्याचं प्रगती पुस्तक भरलेलं असून सुद्धा पक्षाला त्या ठिकाणी योग्य वाटलो नाही मी उमेदवार. परंतु भारतीय जनता पक्षाला माझ्यासारखा उमेदवार योग्य वाटला आणि त्यांनी त्या ठिकाणी मला सांगितलं की आपल्याला या भागाच्या शेतीच्या पाण्यावर काम करणाऱ्या माणसाला या ठिकाणी नेतृत्व संधी द्यायची आहे. त्यामुळं आपल्याला इथून पुढच्या या दुष्काळी गावांसाठी एक पाण्याच्या प्रश्नावर काम करणारा माणूस म्हणून तुम्हाला पंचायत समिती लढावी लागेल आणि त्यासाठी आम्ही तुमच्याकडे आग्रही आहोत. त्या विनंतीला मान देऊन आज त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि जयश्रीताई पालंडे यांच्या मार्गदर्शनाखाली व त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे जलसंपदा खाता असल्यामुळं त्यांच्या देखील माध्यमातून या भागात पाणी आणण्यासाठी भविष्य काळामध्ये प्रयत्न होणार आहेत. त्याचबरोबर छोटे छोटे कृषी सिंचन प्रकल्प जे आता पाचशे पाचशे एकरचे त्याची आता एक चळवळ उभी राहिलेली आहे, दोन झालेत, भविष्यात देखील त्याची संख्या वीस वर नेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, अशा प्रकारची माझी भावना आहे.
कोणा कोणावरही टीका करून मला मत मागणे हा माझा पिंड नाही.
परंतु मला असं म्हणायचं आहे की ज्यांनी तुमची उमेदवारी नाकारली, तुमचं अस्तित्व ज्यांनी नाकारलं, निश्चितच या पाच तारखेच्या मतदान स्वरूपी हे नागरिक दाखवून देतील.
आता पाच वर्ष आपण सर्व नेते मंडळींचे पाय दाबून आपले झालेले आहेत. आता जनतेचे पाच वर्ष पुढचे पाय दाबू अशा प्रकारची भावना ठेवून पुढे आम्ही गेलेलो आहोत.
निश्चितच. खरं तर म्हणजे एकाच गावातून तुम्हाला दोघांना उमेदवारी दिली आहे भारतीय जनता पार्टीतून, कसं पाहता याकडे?
उमेदवारी दिली आहे तर तुम्ही आता जर जनतेचा सर्वे केला तर हे उमेदवार त्या त्या पदावर जाण्यासाठी कर्तृत्ववान असे पक्षाला वाटत आहेत. जनतेला देखील याची जाणीव आहे. आपण जर जनतेमध्ये गेलात तर तुम्हाला त्या या हे उमेदवार जर एका गावचे असले तर हे काय कशा प्रकारच्या कामाचे उमेदवार आहे ही आपल्याला त्याच्या जनतेची भावना ओळखता येईल.
आणि त्या ठिकाणी या भागातील सगळी जनता म्हणते की हे एका गावात उमेदवारी दिली असेल तरी प्रत्येक गावात गेल्यानंतर ही आमची लेकरं आहे अशी त्या ठिकाणी सगळ्या गावकऱ्यांची भावना आमच्या पुढे ते व्यक्त करत असतात.
निश्चित विजय होईल वाटतं.
आमच्या गावचे आमदार निरंजन दादा डावखरे हे या गावचे आहेत. त्यांच्या बऱ्याच दिवसाची विनंती होती आम्हाला की आपण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून प्रयत्न करावे आणि काम करावं. आणि आमच्या घरचा आमदार असताना देखील आम्ही या भागाच्या लोकांच्या लोकप्रतिनिधींच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी आम्ही काम करत होतो. पण आज आमचा जर घरचा आमदार आहे तर त्या ठिकाणी दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी निरंजन दादा डावखरे हे प्रयत्नशील आहेत, अशा प्रकारची भावना मला आहे.
केंदूर पाबळ गटामध्ये तसं बघायला गेलं तर आमदाराच्या माध्यमातून काही विकास निधी येतो का इकडे?
आमदार साहेबांच्या माध्यमातून विकास निधी आणण्यासाठी जी काही खेचून आणण्याची जी ताकद आहे त्या ठिकाणी पाठपुरावा म्हणा, हा सर्व खेळ हा पाठपुरावा आहे. कोण किती पाठपुरावा करतं त्या माध्यमातून त्या ठिकाणी विकास निधी येतो. या भागात आम्ही मागच्या पाच वर्षामध्ये विकास निधी आणण्यासाठी विविध पातळीवर प्रयत्न केले आणि विकास निधी आणला होता.
विकास झाला का मग इथला?
आमच्या गावामध्ये जे काही आम्ही पाठपुरावा केला आहे त्या भागातून म्हणजे त्या माध्यमातून आम्ही आमच्या गाव हे सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न केला आणि ते झालेलं आहे. आमच्या गावामध्ये जरी म्हणजे एक उदाहरण द्यायचं म्हटलं तरी आमच्या गावात शाळा चांगल्या क्वालिटीची आहे, रस्ते चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि आम्ही उमेदवार म्हणून आमच्या गावावर आमचं पाच वर्ष नित्यंत प्रेम असल्यामुळं आम्ही दिवसाचे रात्र, रात्रीचा दिवस करून ह्या भागाचा विकास केलेला आहे.
खरं तर तसं बघायला गेलं तर सध्या आता केंदूर पाबळ गटातून हे दोन्ही उमेदवार सध्या आता या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. माझ्यासोबत इथले नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
दोन्ही उमेदवार आमचे सक्षम आहेत, कर्तृत्वाने ते कर्तृत्वाच्या जीवावरती वर जात आहेत. त्याच्यामागे सर्व कार्यकर्ते आज उभे आहेत. घरच्या भाकरी बांधून आम्ही त्यांच्या आज फॉर्म भरण्यासाठी सगळे कार्यकर्ते निघालेले आहेत गावातून. बाहेरच्या गावांचा आम्हाला चांगला प्रतिसाद आहे.
निश्चित कमळ फुलेल मग इथे.
अहो, शंभर टक्के कमळ फुलणार. अहो, काम करणारा संधी दिलेली आहे पक्षाने, शंभर टक्के कमळ फुलणार.
निश्चित. खरं तर ताई इथे माझ्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. ताई, कसं पाहताय, दोन्ही उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत, काय सांगा?
दोन्ही उमेदवार निवडून येणार हे आम्हाला निश्चितच आहे, कारण या भागातील प्रत्येक माणसाशी, प्रत्येक व्यक्तीशी ह्या दोन्ही उमेदवाराचं म्हणजे दीपक दादा असतील, विकास नाना असतील, यांचं प्रेमाचं, आपुलकीचं, स्नेहाचं नातं प्रत्येक व्यक्तीशी आहे. या सगळ्या जनतेच्या, प- प्रत्येक जनतेच्या आमच्याबद्दल असलेली आत्मीयता, त्यांचं आमच्याबरोबर असलेलं प्रेम आणि आपुलकी याच जीवावर आज आम्ही निवडणूक लढवत आहोत. आजपर्यंत त्यांनी स्वतःच्या निधीद्वारे जे काही कार्य केले, पण स्वतःच्या खर्चातून जेव्हा आपण निधी जमा करून करतो तेव्हा एक लिमिट असतं, लिमिट असतं आपल्या प्रत्येक गोष्टीला. आणि जोपर्यंत आपल्या हातात सत्ता नसते ना तोपर्यंत बदल कधीच घडत नाहीये.
निश्चित.
आणि एक गोष्ट सांगायची जर झालं तर आमच्या गावातील प्रत्येक व्यक्तीशी त्यांनी आजपर्यंत दोन्हीही आमच्या दिरांनी एक प्रेमाचं आणि स्नेहाचं नातं तयार केलेलं आहे. आमच्या गावातील चौकी, गावकी आणि भावकी या प्रत्येक व्यक्तीच्या मुखात एकच नाव असेल तर ते दीपक नाना आणि विकास नाना यांचंच नाव आहे. आणि विषय होणार, कमळ फुलणार आणि निवडून पण येणार.
खरं तर म्हणजे तसं बघायला जर गेलं तर विकास नाना आणि दीपक भाऊ खैरे यांनी सुद्धा या प्रभागातल्या नागरिकांशी अनेक वर्षापासून जोडलेली जी नाळ आहे तीच सध्या आता या केंदूर पाबळ गटातून सध्या आता हे अ, दोन्ही उमेदवार सध्या आता या प्रभागातून निवडणुकीच्या सामोरे जात आहेत. खरं तर घरातून सध्या आता अ, बाहेर पडतायत. खरं तर अ, उमेदवारी अर्ज भरण्यासाठी निघालेलं पाहायला मिळून येत आहेत. सध्या आता आयुक्षण केलं जात आहे. खरं तर या ठिकाणी सध्या आता त्यांच्या घरातील ज्या महिला आहेत, त्या कुटुंबातील ज्या सगळ्या महिला आहेत, त्या महिला भगिनी आहेत, त्यांच्याकडून सध्या आता आयुक्षण केलं जात आहे. सध्या आता हे सगळे अ, प्रचाराचा जो आहे तो उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सध्या आता निघालेले सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. आपला आवाजसाठी विकास चौधरी, केंदूर पाबळ.